खोपोलीतील तीन मजली धोकादायक इमारत कोसळली, सुदैवाने जीवितहानी नाही. इमारतीचा मालक गणेश माने याच्यावर कायदेशीर कारवाई होणार, नगरपालिकेने दिली माहिती. खोपोली शहरातील लहुजी परिसरात शिवसिद्ध अपार्टमेंट नावाची तीन मजली धोकादायक इमारत मंगळवार दिनांक चौदा मे रोजी पहाटेच्या सुमारास कोसळल्याने खोपोली शहरात एकच खळबळ उडाली. सदरील इमारत ही दोन हजार आठ मध्ये बांधण्यात आली होती, परंतु जागा मालक अशोक भारती व बिल्डर गणेश माने यांच्यामध्ये काही कारणास्तव वाद होता. त्या कारणाने सदरील इमारतीमध्ये कोणी राहत नसे. सदर इमारत ही धोकादायक व राहण्यायोग्य नसल्याने खोपोली नगरपालिका प्रशासनाने बिल्डरच्या निदर्शनास आणून दिले होते व रितसर नोटीस बजावली होती. परंतु बिल्डर गणेश माने यांनी धोकादायक इमारतीबाबत कोणत्याही प्रकारची काळजी न घेता इमारत आहे तशीच ठेवली. दोन दिवसात खोपोली शहरामध्ये हवा व अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने सदरील इमारत पडली व पहाटेच्या सुमारास सदरी इमारत कोसळली असे बोलले जात आहे. याबाबत स्थानिक रहिवासी जयंत माडपे यांनी सदरील माहिती प्रशासनाला कळवताच खोपोली नगर परिषद मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी आपल्या कर्मचारी यांना कळवत जागेवर जाऊन पाहणी केली. पाहणी केल्यावर कोणतीही जीवितहानी नसल्याचे आढळून आल्याने प्रशासनाने मोकळा श्वास घेतला. कोसळलेल्या इमारतीपासून निर्माण झालेली अडचण सोडवण्यात आली असून याबाबत खोपोली नगर परिषद मुख्याधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार खोपोली शहरातील लहुजी रेल्वे स्टेशन पासून शंभर मीटर अंतरावर शिवसिद्ध अपार्टमेंट नावाची इमारत होती. इमारतीमध्ये कोणी राहत नसल्याने सुदैवाने जीवन जीवितहानी टळली. इमारत बिल्डर गणेश माने मुंबई यांनी बांधली होती. पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच नगर परिषद प्रशासनाने इमारत धोकादायक असल्याची नोटीस बजावली असून बिल्डरला याबाबत कोणताही पर्याय शोधता आला नाही आणि त्यामुळे इमारत कोसळली असल्याचे याबाबत खोपोली नगर परिषद यांनी बिल्डर्स गणेश माने यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार याबाबत माहिती दिली.